नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि उपयुक्त विषयावर बोलणार आहोत. दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य मिळवण्यासाठी कोणते पदार्थ खावेत? आजच्या युगात वयाच्या चाळीस ते पंचेचाळीसव्या वर्षीच अनेकांना मधुमेह, उच्च रक्तदाब, सांधेदुखी, झोपेचा त्रास, पचनाचे विकार आणि अनेक समस्या भेडसावत आहेत. पण काही लोक असेही आहेत जे अशाणी ते नव्वे वर्षांचे असूनही तंदुरुस्त, सक्रिय आणि आजारांपासून दूर असतात. अशाच एका नव्वे वर्षांच्या आजींचा अनुभव आज आपण ऐकणार आहोत. फक्त त्या काय खातात आणि त्यामागचा विज्ञान काय आहे हे आपण व्यवस्थित जाणून घेणार आहोत. आज आपण पाच असे घरगुती आणि नैसर्गिक पदार्थ पाहणार आहोत जे नियमित खाल्ल्या तर अनेक आजार दूर राहतात आणि शरीर दीर्घकाळ निरोगी राहते. फक्त मेथीचे लाडू सांधेदुखीचा शत्रू आहे. मेथी आपल्या शरीरासाठी अतिशय गुणकारी आहे. तिच्यामध्ये भरपूर फायबर्स, अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म आहेत. आता हे मेथीचे लाडू कशासाठी? तर हे सांधेदुखी कमी करतात. मेथीमध्ये असणारे तत्व सांध्यांतील सूज कमी करतात, पचन सुधारतात. मेथीने पचनक्रिया सुरळीत होते आणि अन्न चांगल्या प्रकारे पचते. डायबेटीस नियंत्रणात राहते. मेथी ब्लड शुगर नियंत्रित ठेवते. हिवाळ्यासाठी उपयुक्त. शरीराला उष्णता देणारा हा पदार्थ विशेषतः थंड हवामानात उपयुक्त आहे. आता हे लाडू कधी खावेत? दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक छोटा लाडू दूध किंवा गरम पाण्यासोबत घेतल्यास उत्तम परिणाम मिळतात. दोन, लसूण. याला हृदयाचं रक्षण करणारा रत्न असे म्हटले जाते. आयुर्वेदात लसणाला आरोग्याचा रक्षक मानले गेले आहे. आता लसणाचे फायदे काय आहेत हे पाहूया. हृदय आरोग्य सुधारते. लसूण रक्तातील कोलेस्टेरॉलची पातळी कमी करते आणि ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवतो. रक्तशुद्धी. लसूण रक्तातील टॉक्सिन्स दूर करतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. सर्दी, खोकला यावर प्रभावी आहे. पचन सुधारतो, अन्न पचवण्यास मदत करतो. लसूण कसा आणि कधी खायचा हे पाहूया. दररोज सकाळी एक दोन लसणीच्या पाकळ्या चावून किंवा मधासोबत खाल्ल्यास उत्तम. लसूण ठेचा किंवा चटणी रूपात सुद्धा उपयोगी आहे. दसा, हळद सुंठ दूध. शरीरातील सूज आणि थकवा कमी करणारा उपाय. हळद आणि सुंठ हे दोन आयुर्वेदातील अमूल्य घटक आहेत. दोघेही अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीबॅक्टेरियल आणि रोगप्रतिकारक गुणांनी भरलेले आहेत. आता याचे फायदे पाहूयात. झोप सुधारते. रात्री हळद आणि सुंठ घातलेलं दूध घेतल्यास झोप सुस्वरूप होते. शरीरातील सूज कमी करते. सांधेदुखी, स्नायू दुखणे यावर प्रभावी. पचनक्रिया सुधारते. अन्न नीट पचता आणि बद्धकोष्ठता दूर होते. त्वचा चमकदार बनते. हळदीमुळे त्वचेचा पोत सुधारतो. हे दूध कसे बनवायचे? उकळत्या दुधात अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर सुंठ पावडर टाका. रात्री झोपण्यापूर्वी प्या.
मुळा, पचनाचा राजा. मुळा हा एक अंडरव्हॅल्यूड पण अत्यंत गुणकारी भाज्या आहे. तो पचायला हलका असून शरीर शुद्ध ठेवण्याचे काम करतो. त्यामागचे फायदे पाहूयात. बद्धकोष्ठता दूर करतो. मुळामध्ये असणाऱ्या फायबर्समुळे पोट साफ राहते. लिव्हर आणि किडनी डिटॉक्स. मुळा शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकतो. वजन कमी करण्यास मदत. कमी कॅलोरी आणि भरपूर फायबर्समुळे उपयुक्त. आम्लपित्त कमी करतो. मुळा तसा खावा. मुळा पराठा, कोशिंबीर, भाजी किंवा सूप या स्वरूपात आठवड्यातून दोन तीन वेळा खाणं उत्तम. फा खोबरं आणि गूळ हे नैसर्गिक ऊर्जा देणारे घटक. गूळ आणि खोबरण हे परंपरागतपणे भोजनानंतर घेतले जाणारे पदार्थ आहेत. त्यामागे कारण आहे. त्यामागचे फायदे पाहूयात. ऊर्जादायक. गूळ हे नैसर्गिक साखर आहे आणि खोबरण हे चांगल्या प्रकारच्या चरबीचा स्रोत आहे. पचन सुधारते. गूळ पचनक्रियेला चालना देतो. हाडं मजबूत करतो. खोबरण आणि गुळामध्ये असलेले मिनरल्स हाडांसाठी उपयुक्त. रक्तशुद्धी. गूळ शरीरातील अशुद्धता दूर करतो. आता हा गूळ कसा घ्यावा? दोन चमचे किसलेला खोबरण आणि एक छोटा तुकडा गूळ जेवणानंतर घेण्याची सवय लावा. आता आपण आरोग्य सुधारण्यासाठी म्हणजेच आरोग्यासाठी जीवनशैलीतले बदल पाहूयात. वरील पाच पदार्थांसोबत काही लहान पण प्रभावी अशा सवयी अंगीकारल्यास शरीर दीर्घकाळ तंदुरुस्त राहू शकतं. एक, भरपूर पाणी प्या. दिवसात किमान दहा लिटर पाणी प्या. दो, व्यायाम करा. दररोज तीस मिनिटे चालणे किंवा हलका व्यायाम करावा. तीन, नियमित झोप. रात्री दहा अकरा दरम्यान झोप आणि सहा सात वाजता उठण्याची सवय ठेवा. चार, तणाव टाळा. ध्यान, प्राणायाम, छंद जोपासा. पाच, डब्बाबंद व फास्ट फूड टाळा. जास्त तेलकट, तळलेले आणि कृत्रिम पदार्थापासून दूर राहा. ही पाच साधी घरगुती पदार्थ मेथी, लसूण, हळद, सुंठ, मुळा आणि गुळ खोबरम यांच्या रोजा आहारात समावेश केला तर शरीरात ऊर्जा, पचनक्रिया, रोगप्रतिकारक शक्ती आणि मानसिक शांतता टिकून राहते. या गोष्टी कोणत्याही औषधापेक्षा कमी नाहीत आणि विशेष म्हणजे त्यांचा कोणताही साईड इफेक्ट नाही. आजपासून या पाच पदार्थांना आपल्या जीवनशैलीत जागा द्या. मग पहा, नव्वे वयाच्या पुढेही तंदुरुस्त राहता येतं. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आरोग्य जपण्यासाठी तुम्ही कोणते घरगुती उपाय करता हे कमेंटमध्ये जरूर सांगा.